नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Ashwini Homemaker या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण महाराष्ट्रामध्ये स्पेशल असणारी आणि अस्सल मराठमोळी मासवडी कशी बनवायची हे पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. या ठिकाणी गॅसवरती कढई ठेवली आहे मी. आधी आपण मसाला बनवून घेऊयात मासवडीचा. इथे मी अर्धा चमचा जिरे घेतलेले आहे. त्यानंतर 1 चमचा धने, मोठा 1 चमचा धने आणि मोठा अर्धा चमचा जिरे घेतले. 2 दालचिनीचे तुकडे, 2 हिरवी वेलची, 3 ते 4 लवंग, 5 ते 6 काळी मिरी. हे आपल्याला भाजून घ्यायचं एक अर्धा ते 1 मिनटं. छान असं हे भाजलं की आपण याला आता काढून घेणार आहोत. आता यामध्ये आपण तीळ घालून घेणार आहोत. इथे अर्धी वाटी पांढरे तीळ घेतलेत मी आणि 1 चमचा खसखस घ्यायचे. हेही आपल्याला छान भाजून घ्यायचे. 2 ते 3 मिनटं मीडियम गॅसवरती आपल्याला तीळ आणि खसखस भाजून घ्यायचे. मस्त वास येतो हे भाजलं की. छान तीळ फुगेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे. तीळ छान भाजून झालं की आपण आता हे काढून घेणार आहोत. तर त्याच कढईमध्ये आपण खोबरं भाजून घेणार आहोत. किसलेलं खोबरं, अर्धी वाटी खोबऱ्याचा खीस घेतलाय मी, तो भाजून घ्यायचा आहे. तोही आपल्याला एक ते अर्धा मिनटं असा भाजून घ्यायचा आहे. खूप जास्तही करपवायचा नाही आहे. थोडासा लालसर असा झाला की याला आपण काढून घेऊयात. आता याला आपण काढून घेऊयात. आपलं खोबरंही भाजून तयार आहे. तर त्याच कढईमध्ये मी 2 ते 3 उभे कांदे चिरून घेतलेत. अशा पद्धतीने आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. खूप जास्त कांदा आपल्याला भाजायचा नाही आहे. थोडासा अशा पद्धतीने भाजला की यामध्ये आपण आता लसूण घालणार आहोत 10 ते 12 पाकळ्या. बघा तुम्ही, असा भाजून झाला की यामध्ये आता लसूण घालायचा आहे. आपल्याला एक 2 ते 3 मिनटं कांदा आणि लसूण परत एकदा भाजून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने लालसर असा कांदा भाजून झाला गुलाबी रंगाचा की याला आपण काढून घेणार आहोत. याला थंड करून घ्यायचं आहे काढून. इथे आता बघा कांदा आपला तयार आहे भाजलेला, खोबरं, शेंगदाणे घेतलेत मूठभर, मसाले भाजलेले आहेत आणि तीळ आणि खसखस भाजलेली आहे. आता सर्वात आधी जे आपण खडे मसाले घेतले होते ते बारीक करून घ्यायचेत आपल्याला.
त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये खसखस, तीळ आणि भाजलेलं खोबरं घालून घ्यायचं आहे. तेही आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला खडे मसाले घालायचे नसतील तर 1 चमचा मोठा तुम्ही गरम मसाला घालू शकता, काही हरकत नाही. बघा, हे मी तीळ, खसखस आणि खडे मसाले आणि खोबरं हे बारीक करून घेतलेलं आहे. जे सुके मसाले आहेत ते आधी बारीक करून घ्यायचे. आता या ठिकाणी मी कांदा, लसूण आणि थोडेसे शेंगदाणे आहेत बघा, थोडेसे एक मूठभर भाजलेले शेंगदाणे ते आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे चिरून. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आता यामध्येच मसाले घालणार आहोत आपण. काळा मसाला 1 चमचा, लाल तिखट आणि थोडीशी हळद. तुमच्याकडे कांदा लसूण मसाला असेल तर तोही तुम्ही घालू शकता. आणि आपल्याला पाणी न घालता हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे असं बारीक करून. तुम्ही तिखट कमी जास्त तुमच्या आवडीनुसार घालू शकता. आता आपला हा मासवडीचा मसाला तयार झालेला आहे. इथे मी लसूण थोडासा, 2 ते 3 हिरवी मिरची आणि छोटा 1 चमचा जिरे हे मी बारीक करून घेते खलबत्त्यामध्ये. तुम्ही मिक्सरलाही बारीक करू शकताय. याचं वाटण आपण ते पिठल्यासाठी वापरणार आहोत. कढईमध्ये तेल घातलंय 3 ते 4 चमचे. तेल छान गरम झालं की पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद घालायची आपल्याला. आणि जे आपण जिरे, लसूण आणि हिरवी मिरचीचं वाटण केलं होतं ते घालून घ्यायचं आहे. इथे मी खलबत्त्यामध्येच याचं वाटण केलं होतं. छान असं याला आपण भाजून घेणार आहोत तेलामध्ये. आता इथं मी 2 वाटी पाणी घालते. छान ही मिरची आणि लसूण भाजून झालं की मस्त पिठलं बनवणार आहोत आपण मासवडी बनवण्यासाठी. आता 2 वाटी पाणी घालायचं, मोजूनच पाणी घालायचं, खूप जास्तही घालायचं नाही आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथे 2च वाटी पाणी घातलं आहे मी आणि चवीनुसार मीठ. आता इथं आपण बेसन पीठ घेणार आहोत. इथे मी 1.5 वाटी बेसन पीठ घेते. 2 वाटी पाण्यासाठी 1.5 वाटी बेसन पीठ परफेक्ट प्रमाण आहे हे. आपल्याला बेसन पीठ चाळून घ्यायचं आहे. बेसन पीठ चाळल्यामुळे ना गुठळ्या होत नाहीत आपल्या पिठल्याच्या. इथे पाण्याला उकळी आलेली आहे, तर अशा पद्धतीने आपण कंटिन्यू हलवत हे बेसन पीठ घालणार आहोत पाण्यामध्ये आणि छान असं मिक्स करायचं आहे. कंटिन्यू आपल्याला हे हात हलवून घ्यायचं आहे, असं मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून गुठळ्या होणार नाहीत.
पूर्णपणे आपल्याला हे बेसन पीठ मिक्स करून घ्यायचं आहे, कंटिन्यू हलवायचं आहे, म्हणजे याच्या गुठळ्या बिलकुल होणार नाहीत. बघा तुम्ही अशा पद्धतीने मी याला हलवून घेते. मस्त असं एकसारखं हलवून घ्यायचं आहे. परफेक्ट असं आपलं पिठलं तयार होतं मासवडीसाठी. बघा हे किती छान आपलं पिठलं तयार झालेलं आहे. आता याला आपण झाकून ठेवणार आहोत एक 2 ते 3 मिनटं. बिलकुल गुठळ्या झालेल्या नाही आहेत. बघा थोडेफार एखादी असेल तर अशा पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त असं परफेक्ट असं पिठलं झालेलं आहे. पाण्याचंही प्रमाण परफेक्ट आहे. आता याला मिक्स करून एक 2 ते 3 मिनटं मी झाकून ठेवते, म्हणजे ते छान शिजल्या जाईल. 2 ते 3 मिनटं झाल्यानंतर याला परत एकदा मी मिक्स करून घेणार आहोत. जर तुम्हाला अशा पद्धतीने पिठलं बनवता येत नसेल तर तुम्ही हे जे बेसन पीठ आहे ते आधी खाली पाण्यामध्ये मिक्स करून घ्या आणि नंतर याचं पिठलं बनवा. फक्त पाणी आणि बेसन पीठ घेताना मोजूनच घ्यायचं, म्हणजे परफेक्ट असं आपलं पिठलं तयार होतं. बघा याला मी छान असं मिक्स करून घेतलं आहे. एखादी गाठ असेल तर ती अशा पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. परत एकदा एक 2 ते 3 मिनटं मी नंतर झाकून ठेवते आणखी, जेणेकरून छान असं पिठलं शिजल्या जातं आपलं. परफेक्ट असं मासवडीचं पिठलं तयार झालेलं आहे. बघू शकता तुम्ही, एकदम व्यवस्थित एकदम परफेक्ट जसं हवं तसं तयार झालेलं आहे. हे मासवडीचं पिठलं जे आहे ते व्यवस्थित शिजलं तरच मासवडी आपली व्यवस्थित येते, नाहीतर ती व्यवस्थित नीट थापल्याही जात नाही आणि जर थापली तर चिरते मधून अधून. तर याला आपण आता झाकून ठेवणार आहोत आणि गॅस बंद करायचा आहे. इथे मी कॉटनचा रुमाल घेतला आहे एक, पोळपाटावरती ओला करून घ्यायचा आहे. हा रुमाल स्वच्छ रुमाल घ्यायचा आहे, ओला करून घेतला आहे. परत थोडंसं पाणी लावते अशा पद्धतीने मी रुमालाला, सगळीकडे पाणी लावून घ्यायचं आहे. थोडंसं सुकं खोबरं आपण किसलेलं घालून घेणार आहोत अशा पद्धतीने असं वरती रुमालाच्या वरती, आणि थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत बारीक चिरलेली, मस्त अशी कोथिंबीर घालायची थोडीशी. आता जे आपण झाकून ठेवलेलं पिठलं आहे ते घेणार आहोत. गरजेनुसार घ्यायचे, जेवढी आपल्याला मासवडी थापून घ्यायचे तेवढं, आणि जे बाकीचं आहे ते झाकून ठेवायचे आपल्याला. थंड झाल्यानंतर आपल्याला ही मासवडी थापता येत नाही, त्यामुळे गरम गरमच थापून घ्यायची आहे. इथे मी हाताला पाणी लावते अशा पद्धतीने, बघा थोडंसं बोटांना, आणि आपल्याला हे गरम गरमच थापून घ्यायचं आहे.
थंड झालं की बिलकुल ही व्यवस्थित थापल्या जात नाही, त्यामुळं आपण गरम गरमच याला हाताला पाणी लावून थापून घेणार आहोत. मस्त अशी थापून घ्यायचं आहे आपल्याला हे. खूप जास्त जाडही नाही आणि खूप पातळही नको आहे, मध्यम साईजचं आपल्याला हे थापून घ्यायचं आहे. जे लोक नॉनव्हेज खात नाहीत त्यांनी ही मासवडी नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागते खायला, चव तर अप्रतिम लागते, नॉनव्हेजलाही मागे सारेन अशी चव आहे ही मासवडीची. अशा पद्धतीने मी थापून घेतलेलं आहे बघा मीडियम साईजमध्ये मस्त असं. आता जो आपण मसाला बनवून घेतला होता मासवडीचा तो असा घालून घ्यायचा आहे आपल्याला. खूप जास्तही मसाला नाही घालायचा, खूप कमी नाही, अशा पद्धतीने घालायचा आहे. मस्त लागते मासवडी खाण्यासाठी, इतकी भारी लागते काय सांगू तुम्हाला. बघा ह्या मसाला मी लावून घेतला आहे असा. आता अशा पद्धतीने आपल्याला रुमाल फोल्ड करून घ्यायचा आहे फक्त दाबून. बघा एकदम सोपी पद्धत आहे, कुणीही बनवू शकेल इतकी सोपी आहे. फक्त आपल्याला रुमाल फोल्ड करायचा आहे. मस्त अशी मासवडी तयार होते. आणि अशा पद्धतीने याला असा माशाचा आकाराचा शेप द्यायचा आहे. हाताने मी त्याला अशा पद्धतीने दाबून शेप देऊन घेते. मस्त असं एकदम परफेक्ट अशी मासवडी तयार झालेली आहे. बघा तुम्हाला दाखवते आता. पाणी लावल्यामुळे बिलकुल रुमालालाही पिठलं आपलं चिटकलेलं नाही आहे. सेम मी जे राहिलेलं सामान आहे त्याची दुसरी मासवडी बनवून घेते. बघा आता आपण थंड झाल्यानंतर याला कट करून घेणार आहोत अशा पद्धतीने. परफेक्ट अशी मासवडी तयार झालेली आहे. आता आपण यासोबत जो रस्सा खाल्ला जातो तो बनवणार आहोत. हे अर्धी वाटी भाजलेलं खोबरं, कोथिंबीर, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि 2 उभे चिरून भाजून घेतलेलं लसूण आणि कांदा घेतलेला आहे. मिक्सरला बारीक करून घ्यायचे आपल्याला हे वाटण. आता धनेपूड घातले मोठा 1 चमचा, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा काळा मसाला, 1 चमचा गरम मसाला आणि पाव चमचा हळद घालायची. हे आपल्याला मिक्सरला पाणी घालून वाटून घ्यायचे, बारीक पेस्ट करून घ्यायचे. गॅसवरती कढई ठेवली आहे, तेल घातले 3 ते 4 चमचे. तेल छान गरम झालं की मोहरी घालायची आहे. त्यानंतर जिरे घालायचे अर्धा चमचा.
आणि जे आपण वाटण केलेलं होतं कांदा, खोबरं, लसूण, कोथिंबीर ते घालून घ्यायचे. कांदा, लसूण आणि खोबरं मी आधीच भाजून घेतलेलं होतं, तुम्ही भाजूनच याला बारीक करा. तेल सुटेपर्यंत हा मसाला आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. मस्त असं बघा तुम्ही, एकदम तेल सुटेपर्यंत मसाला भाजून घेतलेला आहे मी. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घातलं होतं मी, ते पाणी आपल्याला ह्या मसाल्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि एक अर्धा मिनटं परत एकदा मस्त परतून घ्यायचं आहे. आता एका बाजूला गरम पाणी करून घेतलेलं आहे, इथे गरम पाण्याचाच वापर करायचा आहे आपल्याला. इथे 2 ग्लास पाणी घालून घेते मी. हा रस्सा पातळच बनवला जातो अशा पद्धतीने. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. मस्त असे एक 5 मिनटं आपण या रश्श्याला उकळी काढून घेणार आहोत. मस्त असा रस्साही तयार झालेला आहे. मस्त असं आपलं मासवडीसोबत खाण्यासाठी रस्साही तयार झालेला आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि शेअर नक्की करा. मस्त अशी आपली मासवडी तयार झालेली आहे. तुमच्या घरी कुणी पाहुणे आले तर नक्की ही थाली ट्राय करून बघा मासवडीची. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.